जात धर्म की बात नहीं है. जो हमारे पर्यटक वहां गए थे, उनके ऊपर अंधाधुंध गोली चला रहे थे ये आतंकवादी और उनको बचाने का काम इसने किया और खुद उनकी बंदूक छीनने की कोशिश की ताकि जो टूरिस्ट है उस पर गोली न चले, लेकिन दूसरे आतंकवादी ने आके उनको मार दिया और वो शहीद हो गए. इसलिए आदिल साहिल के घर पर मैंने भी उनके परिवार से बात की, उसके भाई से बात की, उनके पिताजी से बात की और हमारे लोग भी वहां पहुंच गए. उन्होंने भी उनको, वो एक कमाने वाला लड़का था, युवा लड़का था, उनके परिवार की जो अभी हालत ठीक नहीं है, एक सर्वसाधारण परिवार था, इसलिए शिवसेना की ओर से उनको 5 लाख रुपए की मदद भी हो गई. ये तो छोटी जिम्मेदार, मतलब ये अपना कर्तव्य है. उनका घर भी ठीक नहीं था, घर की हालात भी खराब थी, उसको घर बनाने का भी निर्णय शिवसेना ने लिया है और ये कर्तव्य भावना रख के ही किया, क्योंकि जात, धर्म, मजहब, अभी वो भी अपने लोगों को, पर्यटक जो यहाँ के जो टूरिस्ट है उसको बचाने के लिए उसने जान गंवाई, वो भी तो शहीद हो गए.
सर, सावरकर के
ते धर्म विचारून जर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा म्हणजे हे करा म्हणजे हिंदू समाजाने करायला. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा, मला विचार, मग लगेच निघेल वा हवा कशी. मग नाही येत असेल ना, पुढच्या निर्णय सांगा, मैं तेरे से नहीं खरीदूंगी, असं बोलून हिंदूच्या दुकानाकडे निघून जाय.
नितेश राणे, तुझ्या बेताल वक्तव्याचा जाहीरपणे निषेध करतो आणि तू जे काही बेताल वक्तव्य करतोय ना महाराष्ट्रामध्ये, तरुणांचे आणि माझ्या आई बहिणींचे माथे तो काय करतोय, भडकवतोय, हे लक्षात ठेव. तुझं राजकारण तुझ्यापाशी, कारण तुझं राजकारण फार खालच्या स्तराला आहे आणि तू तुझे बेताल वक्तव्य कशासाठी करतोय, कुणाचा लाडका तू मंत्री आहे, हे सगळं आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं शांतता सुव्यवस्थेला गालबोट लावण्याचं काम तू या महाराष्ट्रामध्ये करू नको. हा बेताल वक्तव्य आहे तुझं, लक्षात ठेव. काय आहे, कुठेही सामान खरेदी करताना, बाजारामध्ये जाताना त्या माणसाचं जात विचारा, त्या माणसाचा धर्म विचारा, मग खरेदी करा. अरे नालायका, हे तुला कळा पाहिजे. या मातीमध्ये आपण जन्मलो ना, ही माती आमच्या भारतभूमीची आहे, ही माती छत्रपती शिवरायांची आहे. अरे शिवरायांकडनं शिकवण तुम्ही काय तुम्हाला काय समजणार आहे? छत्रपती शिवरायांचा इतिहास तुम्हाला काय समजणार? तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या नसामध्ये ना, ते म्हणतात ना, मुघल गेले आणि मुघल की सल्तनत यही रही गई. आताची तारा तुमची.
आम्ही तर बाबा निष्ठावंत आहेत, कारण आमचा धर्म आम्हाला शिकवतो. ज्या मातीत तुम्ही जन्मले ना त्या मातीशी वफादार राहा. त्याच्यामुळं भारत हा आमचा देश आहे, महाराष्ट्र या आमच्या कणाकणा नसानसामध्ये आहे, लक्षात ठेव. तू दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी नितेश राणे करत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दहशतवाद्यांना सामना करणारा तो शाह, सय्यद शाह ज्यांनी रायफल ओढली ना, बिचारा तो पण दगावला आहे यामध्ये. हां, आणि अक्षरशः रायफल ओढली, तो म्हणला पर्यटकांना मारू नका कारण ते आमचे पाहुणे आहेत. हां, हा इतिहास दाखव रे. त्यांनी काय जात धर्म बघून त्याची रायफल ओढली नव्हती, त्या अतिरेक्यांनी पण त्याला पण कंठस्थान घातला, त्याला पण त्या ठिकाणी शहीद केलं. अतिरेक्यांना कुठले जात पात आणि कुठला धर्म नसतो. त्याच्यामुळं काय आहे, जातीय द्वेष पसरण्याचं काम तू करतोय ना, ते बंद कर. आणि सामाजिक सलोखा एकोपा टिकवण्यासाठी तुझं राजकारण भविष्यामध्ये कर. उगीच द्वेष पसरून पसरून काय केलं आहे महाराष्ट्राला आहे ना, फार खड्ड्यात घातलं आहे तू. त्याच्यामुळं काय आहे बाबा, तुझ्याकडं आम्ही दुर्लक्षच करतो, कारण आम्हाला सर्व धर्मसमभाव, सामाजिक एकोपा, सामाजिक बांधिलकी हे महाराष्ट्रामध्ये आमच्या राज्यामध्ये टिकून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे तुझ्या बेताल वक्तव्याकडे आमचं लक्षच जाणार नाही आणि आम्ही त्या गोष्टीकडे लक्षच देत नाही. त्याच्यामुळं हिंदू मुस्लिम भाईचारा अखंड राहणार आहे हे शब्द आहे माझा. आणि तुझ्या या राजकारण करणाऱ्या अशा बेताल वक्तव्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. तुला काय बोलायचं आणि काय बडबड करायची, बडबड तो पिटुकलं कुणाचं आहे, कुणाचं बच्चा आहे, कुठं कुणाचा कोंबडी आहे, ते सगळं माहिती आहे आम्हाला. त्याच्यामुळं काय आहे, तुझं राजकारण तुझ्यापाशी. मला एकच माहिती आहे, सर्व मुस्लिम समुदाय छत्रपती शिवरायांचे कट्टर मुस्लिम मावळे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.